मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रेल्वेवरील काही महत्त्वाचे, अत्यंत महत्त्वाचे उदाहरणे बघणार आहोत, जे की येणाऱ्या एन टी पी सी म्हणा किंवा पोलीस भरतीमध्ये अत्यंत महत्त्वाचे अंकगणिताचे प्रश्न जे वारंवार तुम्हाला परीक्षेमध्ये विचारण्यात येतात, त्याचा सराव संच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला मित्रांनो, बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिलेला आहे की समान लांबीच्या दोन रेल्वे ताशी छत्तीस किलोमीटर पर आवर व ताशी साठ किलोमीटर पर आवर या वेगाने एका दिशेने जात आहे. ठीक आहे, दोन रेल्वे आहे, दोन रेल्वे गाड्या आहे, दोनही रेल्वे गाड्यांचा अंतर म्हणजेच लांबी कशी आहे, समान आहे. ठीक आहे, परंतु एक रेल्वे छत्तीस किलोमीटर प्रति ताशी वेग आणि दुसऱ्या रेल्वेचा साठ किलोमीटर प्रति तास वेग असा आहे. ठीक आहे, म्हणजे एक रेल्वे फास्ट जात आहे तर दुसऱ्या दुसरी रेल्वे त्या दुसऱ्या रेल्वेच्या कंपॅरिझनमध्ये स्लो जात आहे, परंतु दोनही रेल्वेची लांबी कशी आहे, दोनही रेल्वेची लेंथ कशी आहे, समान आहे. ठीक आहे, तर एक गाडी दुसऱ्या गाडीस पंचेचाळीस सेकंदात ओलांडत असताना, ठीक आहे, आता बघा दोन रेल्वे आहे, दोन रेल्वे, समजा ही एक रेल्वे आणि ही दुसरी रेल्वे, दोन्ही रेल्वेंची लांबी कशी आहे, समान आहे, परंतु एका रेल्वेची ताशी वेग आहे छत्तीस किलोमीटर पर आवर आणि दुसऱ्या रेल्वेचा वेग आहे साठ किलोमीटर पर आवर. म्हणजेच ही रेल्वे जी आहे ही रेल्वे फास्ट जात आहे याच्या तुलनेत. ठीक आहे, आणि एक रेल्वे दुसऱ्या गाडीस पंचेचाळीस सेकंदात ओलांडत असल्यास प्रत्येक गाडीची लांबी किती आहे. ठीक आहे, आता समजून घ्या मित्रांनो, सुरुवातीला प्रश्न व्यवस्थित समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला सॉल्व करताना काही अडचण जाणार नाही किंवा तुमचा गोंधळून जाणार नाही. बघा रेल्वे कशी आहे, दोन्ही रेल्वे एकाच दिशेने जात आहे. ठीक आहे, ही एक रेल्वे, आता गृहीत धरा की या दोन रेल्वेची दोन्ही रेल्वेची आपणास लांबी माहीत नाही, मग गृहीत धरा की पहिल्या रेल्वेची लांबी जर एक्स असेल, ठीक आहे, पहिल्या रेल्वेची लांबी जर एक्स असेल तर याची सुद्धा एक्सच राहील. का बरं? कारण की दोनही तुम्हाला उदाहरणामध्ये दिलेलं आहे की समान लांबी असणाऱ्या रेल्वे गाड्या, म्हणजे दोन्ही रेल्वे गाड्यांची लांबी कशी आहे, एक्स आहे, परंतु दोन्ही रेल्वे गाड्यांची लांबी समान आहे. मग रेल्वेची लांबी आपणास दिलेली नाही आहे, परंतु आपण त्या लांबीला काय करूया, एक्सनं गृहीत धरूया. ठीक आहे, आणखी एक महत्त्वाची गोष्ट की दोन्ही रेल्वे एकाच दिशेने जात आहे. नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा एकाच दिशेने रेल्वे जात असेल, लक्षात घ्या, नीट समजून घ्या. सुरुवातीला मी एक एक वर्ड तुम्हाला सांगत आहोत, त्याला तुम्हाला व्यवस्थित समजायचं आहे. नेहमी लक्षात ठेवा, एकाच दिशेने जर रेल्वे जर जात असेल तर तुम्हाला वेग काय करावा लागतो, वेगांचा फरक घ्यावा लागतो. नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, एकाच दिशेने जर रेल्वे जात असेल तर तुम्हाला वेग काय करावा लागेल, यांचा फरक घ्यावा लागेल. मग पहिल्याचा वेग आहे, पहिल्या रेल्वेचा छत्तीस आहे, दुसऱ्याचा साठ किलोमीटर पर अवर वेग आहे. म्हणजेच त्याचा जर तुम्हाला फरक काढायचा असेल तर फरक किती येईल मित्रांनो, साठ वजा छत्तीस म्हणजे कितीचा फरक आहे, चोवीसचा फरक आहे, चोवीस किलोमीटर पर अवर. ठीक आहे, हा झाला वेग. आणि जेव्हा एकाच उदाहरणामध्ये दोन लांबी दिलेल्या असतात, एकाच उदाहरणामध्ये दोन लांबी दिलेल्या असतात, लांबी म्हणजेच काय, अंतर, लांबी म्हणजेच काय, अंतर. एकाच उदाहरणामध्ये दोन लांबी दिलेल्या असतात, म्हणजेच इथे बघा ही एक लांबी आणि ही एक लांबी. पहिल्या रेल्वेची लांबी एक्स, दुसऱ्या रेल्वेची लांबी एक्स. जेव्हा लांबी दिलेल्या असतात, दोन लांब्या दिलेल्या असतात, तेव्हा त्यांची तुम्हाला करायची असते बेरीज, म्हणजे एक्स अधिक एक्स किती, दोन एक्स. हे झालं तुमचं अंतर. ठीक आहे, आणि वेळ किती दिलेला आहे लक्षात घ्या, वेळ दिलेला आहे, वेळ किती आहे मित्रांनो, पंचेचाळीस सेकंद. वेळ किती आहे, पंचेचाळीस सेकंद आहे. मग तुमच्याकडे आता वेग आहे, वेळ आहे आणि अंतरसुद्धा आहे. मग आपलं सूत्र काय आहे मित्रा, सूत्र आहे अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. सूत्र काय आहे, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ किंवा वेग बरोबर अंतर भागेला वेळ. ठीक आहे, वेळ आणि वेगचा होईल गुणाकार, अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. याच सूत्राचा वापर करून तुम्हाला या उदाहरणाला सोडवायचं आहे. मग लक्षात घ्या, अंतर किती आहे, अंतर आहे दोन एक्स. अंतर किती, दोन एक्स बरोबर वेग किती आहे, वेग आहे चोवीस किलोमीटर पर आवर, चोवीस किलोमीटर पर आवर गुणिला वेळ किती दिला आहे, वेळ आहे पंचेचाळीस सेकंद. ठीक आहे, आता लक्षात घ्या, अंतर तुम्हाला इथे दिले आहे मीटरमध्ये आणि वेळ दिला आहे सेकंदमध्ये. मग मीटर पर सेकंद जर असेल तर किलोमीटर पर आवरला तुम्हाला गुणण्यास म्हणजे किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर पर सेकंदमध्ये करण्यासाठी तुम्हाला इथे पाच छेद अठराने या किलोमीटर पर आवरला गुणावे लागतील. ठीक आहे, मग बघा अठरा एक अठरा किंवा नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, ठीक आहे, नऊ पाच पंचेचाळीस, नऊने दोघांना भाग दिला. येथे बघा दोनने बारा, दोनने जर चोवीसला भाग दिला तर बारा येतात, आता हा दोन इथे गुणेला आहे, एक्स बरोबर दोन दोनला जर इकडे आणल्यास एक छेद दोन होतील, गुणेला हा बारा गुणेला पाच पाच पंचवीस. ठीक आहे, दोननी याला भाग दिल्यास सहा आणि पंचवीस सख दीडशे, म्हणजे एक्स बरोबर किती रे मित्रा, दीडशे मीटर. तुम्हाला रेल्वेची लांबी काढायला सांगितली आहे उदाहरणामध्ये, प्रत्येक गाडीची लांबी किती, लांबीला आपण एक्सनं गृहीत धरलं होतं आणि त्या एक्सची किंमत येथे दीडशे मीटर येत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. आता हे जे एक्सप्लेनेशन आहे हे मी तुमच्या समजून सांगण्यासाठी, समजण्यासाठी तुम्हाला एवढं सांगितलं आहे. तुम्हाला जर याला शॉर्ट ट्रिक्सने जर सॉल्व्ह करायचं असेल तर त्याचं सूत्रसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. बघा तुम्हाला काय दिलं आहे मित्रा, दोन समान लांबी म्हटलं आहे, दोन समान लांबी असलेल्या रेल्वे गाड्या. लक्षात घ्या, दोनही समान लांबी असलेल्या रेल्वे गाड्यांना एक्स अधिक एक्स करून टाकायचं, एक्स अधिक एक्स हे झालं अंतर, गुणेला वेळ आहे तुमच्याकडे पंचेचाळीस सेकंद आणि वेग किती दिला आहे, वेग म्हणजे तुम्हाला मनातल्या मनात छत्तीसमधून साठ वजा करायचे आहे, म्हणजेच चोवीस येतात आणि हे किलोमीटर पर आवर आहे, याला तुम्हाला पाचशे अठराने गुणायचं आहे. ठीक आहे, किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर पर सेकंदमध्ये करायचं आहे, कारण की या ज्या दोन गोष्टी आहे, अंतर आणि वेळ, तुम्हाला अंतर मीटरमध्ये आणि वेळ सेकंदामध्ये आहे, मग मीटर पर सेकंदमध्ये कन्वर्ट करण्यासाठी तुम्हाला पाचशे अठराने गुणावं लागतील. एक्स अधिक एक्स म्हणजेच दोन एक्स बरोबर, इथे बघा नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा आणि नऊ पाच पंचेचाळीस. परत बघा इथे दोन चोवीसला भाग दिल्यास बारा, ठीक आहे, बारा पंच साठ किंवा पंच पाच पाच पंचवीस, पाच पाच पंचवीस गुणिले बारा गुणिले हा दोन इकडे आणा म्हणजेच एकशे दोन होतात. दोननी याला भाग दिल्यास सहा आणि पंचवीस सख दीडशे, म्हणजे एक्सची किंमत दीडशे मीटर येत आहे. पर्याय क्रमांक तिसरा अतिशय सोपा प्रश्न आहे. आता हे उदाहरण झालं मित्रांनो, एकाच दिशेने जर रेल्वे गाड्या जात असेल तर, जर दोन्ही गाड्या विरुद्ध दिशेने जात असेल तर त्याच्यासाठी काय सूत्र आहे ते सुद्धा आपण नंतरच्या उदाहरणामध्ये बघणार आहोत. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पहिला. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, समान लांबीच्या दोन रेल्वे अनुक्रमे ताशी बावन्न किलोमीटर पर आवर व चौऱ्याहत्तर किलोमीटर पर आवर वेगाने एकमेकाच्या दिशेने जाताना परस्परांना चोपन्न सेकंदात ओलांडतात, तर प्रत्येक गाडीची लांबी काय किंवा प्रत्येक गाडीची लांबी काढा. तुमच्याकडे चार पर्याय आहे, योग्य तो पर्याय निवडायचा आहे. बघा लक्ष द्या, येथे या उदाहरणामध्ये तुम्हाला दोन समान रेल्वे दिलेले आहे, दोन समान लांबीच्या रेल्वे दिलेले आहे, परंतु एक रेल्वे या दिशेने जात आहे, ठीक आहे, आणि दुसरी रेल्वे या दिशेने जात आहे. बघा मी दोन रेल्वे काढतो येथे, दोन समान रेल्वे गाड्या. बघा, ही एक रेल्वे गाडी आणि ही एक रेल्वे गाडी, दोनही रेल्वे गाडींची लांबी कशी आहे? समान आहे. ठीक आहे, ही या दिशेने जात आहे आणि ही या, म्हणजेच एकमेकाच्या दिशेने जात आहे, म्हणजेच विरुद्ध दिशेने जात आहे. यांची लांबी आपणास माहीत नाही, पण दोघांची लांबी समान आहे. मग गृहीत धरा याची या रेल्वेची लांबी जर एक्स असेल तर याची सुद्धा लांबी एक्स राहील, कारण की आपणास उदाहरणामध्ये दिलं आहे की समान लांबी असलेल्या रेल्वे गाड्या एकमेकाच्या दिशेने प्रवास करत आहे, म्हणजेच त्या विरुद्ध दिशेने प्रवास करत आहे. एक रेल्वेची वेग दिलेला आहे तुम्हाला बावन्न किलोमीटर पर आवर. ठीक आहे, याचा दिला आहे बावन्न किलोमीटर पर आवर, पहिल्या रेल्वेचा बावन्न किलोमीटर पर आवर आणि दुसऱ्याचा चौऱ्याहत्तर किलोमीटर पर आवर असा वेग दिलेला आहे, चौऱ्याहत्तर किलोमीटर पर आवर. परंतु लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा दोन रेल्वे गाड्या एकमेकाच्या दिशेने किंवा विरुद्ध दिशेने जात असेल तेव्हा वेगांची तुम्हाला करायची असते बेरीज. ठीक आहे, वेग पहिला आहे बावन्न आणि दुसरा आहे चौऱ्याहत्तर किलोमीटर, म्हणजेच वेग किती होते रे मित्रा? सात आणि दोन आणि चार सहा आणि पाच आणि सात बारा, एकशे सव्वीस किलोमीटर पर आवर हा झाला वेग. त्यानंतर वेळ दिला आहे तुम्हाला, वेळ किती आहे की या दोनही रेल्वे एकमेकांना किती वेळात परस्परांना किती सेकंदात ओलांडतात, तर त्या चोपन्न सेकंदात, म्हणजेच तुम्हाला इथे वेळ दिला आहे चोपन्न सेकंद. आणि अंतर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे एकाच उदाहरणामध्ये जेव्हा दोन लांबी दिलेल्या असतात, म्हणजे ही एक लांबी आणि ही एक लांबी, तेव्हा तुम्हाला दोघांची करायची असते बेरीज. एक्स आणि एक्स म्हणजे किती? दोन एक्स. ठीक आहे, मग आता आपल्याकडे वेळ आहे, वेग आहे, अंतरसुद्धा आहे. लावा सूत्र, काय आहे सूत्र? अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. अंतर अंतर दिलेलं आहे तुम्हाला दोन एक्स बरोबर वेग दिलेला आहे एकशे सव्वीस, एकशे सव्वीस किलोमीटर पर आवर. एकशे सव्वीस किलोमीटर पर आवरचं तुम्हाला रूपांतर मीटर पर सेकंदमध्ये करण्यासाठी तुम्हाला पाच छेद अठराने गुणावं लागतील. गुणेला वेळ आहे चोपन्न सेकंद, म्हणजेच अठरा एक अठरा, अठरा त्रिक चोपन्न. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा दोन्ही एकशे सव्वीसला भाग देऊन द्या, कारण की दोन इकडे आणल्यास भागेला जाईल. एकशे सव्वीस भागेला दोन केल्यास त्रेसष्ट गुणेला पाच त्रिक पंधरा आणि एक्स बरोबर पंधरा त्रिक पंचेचाळ, पंचेचाळीसशे पाच, हातचे आले चार, पंधरा सख नव्वद, नव्वद आणि चार चौऱ्याण्णव म्हणजेच नऊशे पंचेचाळीस. एक्सची किंमत म्हणजेच आपण एक्सला लांबी गृहीत धरलं, त्या एक्सची किंमत नऊशे पंचेचाळीस मीटर येत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे. जेव्हा दोन रेल्वे गाड्या परस्पर म्हणजेच एकमेकाच्या दिशेने जात असेल तर तुम्हाला वेगची करावं लागेल बेरीज, आणि एकाच दिशेने जर जात असेल तर वेगची करावं लागेल तुम्हाला वजाबाकी. ठीक आहे, तर हे दोन उदाहरणे मित्रांनो नेहमी लक्षात ठेवा, वेगांची बेरीज आणि वजाबाकी कधी करावी. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक दुसरा. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा मित्रांनो, नऊशे साठ मीटर लांबीची रेल्वे ताशी पंच्याहत्तर किलोमीटर पर आवर या वेगाने जाताना दुसऱ्या रेल्वेस पन्नास सेकंदात ओलांडते. ठीक आहे, येथे वेळ दिला आहे तुम्हाला पन्नास सेकंद, पन्नास सेकंद वेळ दिला आहे. बघा दोन रेल्वे आहे, दोनही रेल्वे, एक रेल्वेची लांबी आहे नऊशे साठ मीटर, रेल्वे ताशी पंच्याहत्तर किलोमीटर वेगाने जाताना दुसऱ्या रेल्वेस पन्नास सेकंदात ओलांडते. दुसऱ्या गाडीचा वेग एकावन्न किलोमीटर पर आवर असल्यास गाड्या एकमेकांच्या दिशेने धावत असल्यास, आता एकमेकाच्या दिशेने धावत आहे म्हणजेच दोन्ही रेल्वे विरुद्ध दिशेने, म्हणजे समजा ही एक रेल्वे या दिशेने चालली, दुसरी रेल्वे या दिशेने चालली. ठीक आहे, दोन्ही रेल्वे एकमेकाच्या दिशेने म्हणजेच विरुद्ध दिशेने जात आहे. नेहमी लक्षात ठेवायचं, एकमेकाच्या दिशेने म्हटलं की विरुद्ध दिशेने आणि एकाच दिशेने जात आहे म्हणजेच काय, दोघांची डायरेक्शन एकच आहे. मग लक्षात घ्या मित्रांनो, एक रेल्वेची लांबी तुम्हाला दिलेली आहे, एका रेल्वेची लांबी दिली आहे नऊशे साठ आणि दुसऱ्याची काढायची आहे. ठीक आहे, मग गृहीत धरा एक्स. ठीक आहे, ही एक लांबी आणि ही एक लांबी, एका रेल्वेची लांबी दिली आहे, दुसऱ्या रेल्वेची लांबी काढायची आहे. मग एका रेल्वेची लांबी आपण नऊशे साठ घेतली, दुसऱ्या लांबीला आपण एक्स गृहीत धरलं. ठीक आहे, त्यानंतर एक रेल्वेचा वेग आहे पंच्याहत्तर किलोमीटर पर आवर, याचा आहे पंच्याहत्तर किलोमीटर पर आवर वेग, आणि दुसऱ्या रेल्वेचा वेग आहे एकावन्न किलोमीटर पर आवर, एकावन्न किलोमीटर पर आवर. ठीक आहे, आणि दोनही रेल्वे एकमेकांना पन्नास सेकंदात ओलांडतात, तर तुम्हाला दुसऱ्या रेल्वेची लांबी काढायची आहे. लक्षात घ्या मित्रांनो, बघा मी तुम्हाला हा प्रश्न परत एकदा व्यवस्थित समजून सांगतो. तुम्हाला जर प्रश्नाची कल्पना आली तर तुम्हाला त्या प्रश्नाला इझिली सॉल्व करता येतात, किंवा हे जे प्रश्न आहे हे घुमून फिरून तुम्हाला विचारू शकतात, तर तुम्हाला त्या प्रश्नाला सॉल्व करता आलं पाहिजे. पहिले त्याच्यासाठी तुम्हाला प्रश्न नीट समजून घेणे आवश्यक आहे. बघा काय म्हटलं आहे, दोन रेल्वे आहे, दोनही रेल्वेचे तुम्हाला वेग दिलेला आहे. ठीक आहे, ज्या रेल्वेचा ज्या रेल्वेची लांबी नऊशे साठ मीटर आहे ती रेल्वे पंच्याहत्तर किलोमीटर पर आवर या वेगाने जात आहे. ठीक आहे, आणि ज्या रेल्वेची लांबी तुम्हाला काढायची आहे ती रेल्वे एकावन्न किलोमीटर पर आवर या वेगाने जात आहे आणि दोन्ही रेल्वे एकमेकाच्या दिशेने जात आहे, म्हणजे विरुद्ध दिशेने जात आहे. तर या दोन्ही रेल्वे पन्नास सेकंदात जर ओलांडत असेल तर पहिल्या किंवा दुसऱ्या रेल्वेची लांबी ज्याला आपण एक्सनं गृहीत धरलं त्याची लांबी तुम्हाला काढायची आहे. मग आपलं सूत्र काय रे मित्रा? सूत्र आहे अंतर बरोबर वेळ गुणिले वेग. ठीक आहे, किंवा वेग गुणिले वेळ लिहिलं तरी चालेल. मग अंतर बघा, आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गाड्या विरुद्ध दिशेनं असो किंवा एकाच दिशेनं असो, नेहमी दोन अंतर म्हणजे दोन लांबी जर दिलेले असतील, रेल्वेच्या जर दोन लांबी दिलेल्या असतील तर तुम्हाला त्यांची नेहमी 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 काय करायची असते, बेरीज करायची असते. मग पहिली लांबी ही म्हणजे नऊशे साठ आणि दुसरी लांबी एक्स. ठीक आहे, लक्षात घ्या, लांबी जर दिलेली असेल तर लांबी नेहमी बेरीज करायची, मग ती रेल्वे एकाच दिशेने जात असो किंवा विरुद्ध दिशेने जात असो. फक्त लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे की वेग जो काही तुम्हाला दिलेला आहे वेग, त्या वेगांची तुम्हाला वजाबाकी किंवा बेरीज कधी करायची हे लक्षात ठेवणं मात्र गरजेचं आहे. ठीक आहे, आता या रेल्वे विरुद्ध दिशेने चालल्या आहे, दोघांची डायरेक्शन विरुद्ध आहे, तेव्हा जेव्हा विरुद्ध दिशा असते तेव्हा तुम्हाला वेगांची काय करायची असते, बेरीज. म्हणजेच एक वेग पंच्याहत्तर, दुसरा वेग एक्कावन्न, यांची बेरीज केल्यास पाच आणि एक सहा, सात आणि पाच बारा. ठीक आहे, लक्षात ठेवा, वेग जर दिला असेल फक्त तुम्हाला वेगाची वजाबाकी किंवा बेरीज करायची आहे, अंतर किंवा लांबी याची नेहमी बेरीज करायची आहे, लक्षात ठेवा. मग वेळ किती आहे रे मित्रा? वेळ आहे पन्नास सेकंद गुणिले वेग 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 दिलेला आहे एकशे सव्वीस. ठीक आहे, परंतु वेग कसा आहे, किलोमीटर पर आवरमध्ये आहे, पंच्याहत्तर किलोमीटर पर आवर, एक्कावन्न किलोमीटर पर आवर म्हणजे एकशे सव्वीस किलोमीटर पर आवर. आणि हे जे अंतर मीटरमध्ये आणि वेळ सेकंदमध्ये, मग मीटर पर सेकंदमध्ये किलोमीटर पर आवरचं रूपांतर करण्यासाठी पाच छेद अठराने गुणावं लागतील. ठीक आहे, आता हे पाच छेद अठरा किंवा अठरा छेद पाचने कधी गुणायचं हे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित स्पष्टीकरण दिलेलं आहे. तुम्ही आपला जो यूट्यूब चॅनलवर वेळ म्हणजेच रेल्वेवरील जे काही प्रकरण आहे ते नीट समजून घ्या. त्यामध्ये मी तुम्हाला अंतर कसं कन्व्हर्शन करायचं, पाच छेद अठरा कधी वापरायचं, अठरा छेद पाच कधी वापरायचं हे सविस्तर सांगितलेलं आहे. मग बघा, अठराने एकशे सव्वीसला भाग दिल्यास अठरा साती एकशे सव्वीस. ठीक आहे, मग पन्नास गुणिले सात पाच पस्तीस, ठीक आहे, म्हणजे नऊशे साठ अधिक एक्स बरोबर पस्तीस पाच किती होते रे मित्रा, तर पाच पाच पंचवीसशे पाच, हातचे आले दोन, पाच त्रिक पंधरा, दोन सतरा मग आणि एक शून्य म्हणजे सतराशे पन्नास. आणि नऊशे साठ इकडे आणल्यास काय होईल, एक्स बरोबर सतरा पन्नासमधून नऊशे साठ काय होईल, वजा होतील. म्हणजेच मित्रा यांची वजाबाकी केल्यास किती बघा, झिरो, पंधरातून सहा गेले नऊ राहिले, इथं राहिले सोळा, सोळातून नऊ गेले म्हणजे किती सात, म्हणजे सातशे नव्वद मीटर. एक्सची किंमत सातशे नव्वद मीटर आहे. म्हणजेच या रेल्वेची लांबी जर नऊशे साठ असेल तर या रेल्वेची लांबी किती होईल, सातशे नव्वद मीटर होतील. पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न आहे, तुम्हाला फक्त वेगांची बेरीज किंवा वजाबाकी करायची आहे, परंतु लांबीची नेहमी एकाच उदाहरणामध्ये दोन लांब्या दिलेल्या असतील तर त्याची तुम्हाला काय करायची आहे, बेरीज करायची आहे. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा मित्रांनो, तीनशे पासष्ट मीटर लांबीची एक रेल्वे ताशी साठ किलोमीटर पर आवर या वेगाने जात असून ए या रेल्वेला पाठीमागून येणारी ताशी पंच्याहत्तर किलोमीटर पर आवर वेगाने गाडी दोनशे सत्तर सेकंदात ओलांडते, तर दुसऱ्या गाडीची लांबी काढा. ठीक आहे, आता बघा तुम्हाला या उदाहरणामध्ये पाठीमागून येणारी गाडी ओलांडते, मग पाठीमागून येणारी गाडी ओलांडते म्हणजेच काय, दोनही रेल्वे दोनही गाड्या एकाच दिशेने जात आहे. ठीक आहे, साहजिकच आहे, पाठीमागून येणारी गाडी म्हणजेच काय, ती गाडी पहिल्या गाडीला काय करते, ओव्हरटेक करते. मग ओव्हरटेक कधी करते मित्रा, जेव्हा त्यांची दिशा एकच असेल तेव्हा. मग दोघांची दिशा कशी आहे, एकच आहे. ठीक आहे, मग एका रेल्वेची लांबी दिली आहे तुम्हाला तीनशे पासष्ट, एका रेल्वेची लांबी दिली आहे तीनशे पासष्ट मीटर, तीनशे पासष्ट मीटर आहे. ठीक आहे, आणि दुसऱ्या गाडीची लांबी तुम्हाला काढायची आहे, मग याची लांबी आपण गृहीत धरू एक्स मीटर. कळत आहे. त्याच्यानंतर ज्या रेल्वेची लांबी तीनशे पासष्ट मीटर आहे त्याची तुम्हाला वेग दिली आहे साठ किलोमीटर पर आवर, साठ किलोमीटर पर आवर. आणि ज्याची लांबी तुम्हाला काढायची आहे, ज्याला आपण एक्स न गृहीत धरलं, त्याचा वेग आहे पंच्याहत्तर किलोमीटर पर आवर, पंच्याहत्तर किलोमीटर पर आवर. आणि पाठीमागून येणारी गाडी किती वेळात, दोनशे सत्तर सेकंदात, वेळ किती आहे? दोनशे सत्तर सेकंदात काय करते ती ओलांडते. तर तुम्हाला दुसऱ्या रेल्वे गाडीची लांबी काढायची आहे. अत्यंत सोपं आहे. आपलं सूत्र काय आहे? सूत्र आहे अंतर बरोबर वेळ गुणिले वेग. ठीक आहे. अंतर किती आहे मित्रा? अंतर आता दोन दिले आहे इथे. अंतर म्हणजे लांबी, लांबी दोन दिली आहे. एक आहे तीनशे पासष्ट, दुसरी आहे एक्स. दोघांची काय करायची आहे बेरीज. दोन लांबी दिलेल्या असतील तर दोघांची करायची आहे बेरीज, बरोबर. वेळ किती आहे? वेळ आहे दोनशे सत्तर सेकंद आणि वेग किती दिला आहे? आता बघा, दोन्ही गाड्या एकाच दिशेने जात आहे, म्हणजे वेगांची तुम्हाला काय करायची असते वजाबाकी, म्हणजेच साठ आणि पंच्याहत्तर यांच्यामध्ये कितीचा फरक आहे? पंधराचा फरक आहे. म्हणजे वेग किती? पंधरा किलोमीटर पर आवर आणि पंधराचं रूपांतर मीटर पर सेकंदमध्ये करण्यासाठी पाचशे अठराने गुणायचं आहे. ठीक आहे. मग बघा, अठराने दोनशे सत्तरला भाग जातो का बघा, नऊ न भाग देऊन बघा पहिले सुरुवातीला, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा आणि इथे नऊ त्रिक सत्तावीस म्हणजेच तीस. परत बघा, दोन्ही पंधराला तीसला भाग दिल्यास पंधरा, पंधरा गुणिला पंधरा दोनशे पंचवीस गुणिले पाच किती होतात बघा, पाचा पाचा पंचवीसशे पाच, हातच्याला दोन, पाच दोन दहा दोन बाराशे दोन, हातचा आला एक, पाच दोन दहा एक अकरा आणि तीनशे पासष्ट इथे अधिक मध्ये इकडे गेल्यास वजाबाकी करा तीनशे पासष्ट बरोबर किती होतात बघा, पाचमधून पाच गेले शून्य राहिले, बारातून सहा गेले सहा राहिले, मग इथे राहिले किती दहा, दहातून तीन गेले सात राहिले, म्हणजे सातशे साठ मीटर रेल्वेची लांबी. दुसऱ्या रेल्वेची लांबी तुम्हाला आपण त्याला एक्स न गृहीत धरलं आणि त्या एक्सची किंमत सातशे साठ मीटर येत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, एक मोटरकार ताशी छत्तीस किलोमीटर पर वेगाने काही तासात जितके अंतर जाते त्याच्या किती पट अंतर ही तेवढ्याच वेळात ताशी सत्तावीस किलोमीटर वेगाने जाईल. आता हे उदाहरण मित्रांनो पटमध्ये विचारण्यात आलेलं आहे. बघा, तुम्हाला उत्तर पर्याय पटीमध्ये काढायचे आहे. येथे तुम्हाला काही तासात, काही तासात म्हणजे इथे तास दिलेला नाही आहे, वेळ दिलेली नाही आहे, मग वेळला गृहीत धरा एक्स. ठीक आहे, वेळला आपण गृहीत धरत आहोत एक्सनी. बघा, एक मोटरकार ताशी छत्तीस किलोमीटर पर आवर, ठीक आहे, म्हणजे वेग किती दिला आहे? वेग दिला आहे ताशी छत्तीस किलोमीटर पर आवर. ठीक आहे, तर एक मोटरकार ताशी छत्तीस किलोमीटर पर आवर वेगाने काही तासात जितके अंतर, जितके अंतर, आता अंतर किती जाते बघा, अंतर जाण्यासाठी अंतरचं सूत्र काय आहे? वेळ गुणिले वेग.
वेळ गुणिला वेग. वेळ किती आहे? एक्स. आणि वेग किती आहे? छत्तीस. म्हणजे किती? छत्तीस एक्स. हे झालं अंतर. हे काय झालं? अंतर. आणि तेवढ्याच वेळात ताशी सत्तावीस किलोमीटर वेगाने जाईल. ठीक आहे, तेवढ्याच वेळात, परत बघा अंतर काढण्यासाठी तेवढ्याच वेळात, तेवढ्याच वेळात त्याच्या किती पट ही सत्तावीस किलोमीटर वेगाने त्याच्या, इथं बघा परत आपण अंतरचं सूत्र लावूया. अंतर बरोबर वेळ गुणिले वेग. ठीक आहे, तेवढ्याच वेळात म्हणजेच वेळ किती आहे? एक्सच आहे. जेवढा एक्स, जेवढा वेळ तुम्ही याच्यासाठी वापरला तेवढाच वेळ तुम्ही याच्यासाठी वापरा. ठीक आहे, अंतर बरोबर वेग किती आहे? सत्तावीस, म्हणजे किती? अंतर बरोबर सत्तावीस एक्स. आता तुमच्याकडे दोन अंतर आहे, हे एक अंतर आणि हे एक अंतर. आता तुम्हाला याचं समीकरण बनवायचं आहे. बघा, एक मोटर कार ताशी छत्तीस किलोमीटर वेगाने काही तासात जेवढे अंतर जाते, ठीक आहे, जेवढे अंतर जाते छत्तीस किलोमीटर पर आवरमध्ये जेवढे अंतर जाते, किती अंतर गेलं ती ती अंतर गेली छत्तीस एक्स. ठीक आहे, जेवढे अंतर गेले त्याच्या म्हणजे त्याच्या ज्या म्हटल्यानंतर गुणाकार, त्याच्या किती पट, त्याच्या किती पट ही ही म्हटल्यानंतर बरोबरीचं चिन्ह, त्याच्या किती पट ती तेवढ्याच वेळात ताशी सत्तावीस, हां तेवढ्याच वेळात ताशी किती अंतर जाते? सत्तावीस वेळात सत्तावीस किलोमीटर पर आवरमध्ये तेवढ्याच वेळात ती किती अंतर जाते? सत्तावीस एक्स अंतर जाते. हे झालं मित्रांनो तुमचं समीकरण. आता याला सॉल्व्ह करा. पट बरोबर सत्तावीस एक्स भागेला छत्तीस एक्स, एक्स एक्स कॅन्सल, नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, म्हणजे पट बरोबर किती? तीन छेद चार पट, पर्याय क्रमांक दुसरा. ठीक आहे, अशा प्रकारचं हे अत्यंत सोपा प्रश्न आहे. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये रेल्वे आणि त्याच्यावरील काही उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण नवीन नवीन तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी तुम्ही लाईक करा, याला सबस्क्राईब करा. आणखी आपण अशाच प्रकारचे व्हिडिओ किंवा अशाच प्रकारचे उदाहरणे पुढच्या सेशनमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.